नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला कोणतीही एक्झाम न देताच तुम्हाला या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत आरोग्य विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे ते फॉर्म कसा भरला जातो हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला माननीय महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरीनुसार या ठिकाणी बायल नायर धर्मा रुग्णालय व तोरा वैद्यकीय महाविद्यालय स्थापनावर या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला आवश्यक कागदपत्रेसुद्धा असणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला अर्जाचे शुल्क इमारत, कॉलेज इमारत, पहिला मजला, महसूल विभाग, रूम नंबर 112 येथे 190 प्लस 18% GST म्हणजेच 143 अशा 933 रुपयाचे शुल्क भरायचे. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्हाला 1/10/2025पासून ते 10/10/2025पर्यंत कार्यालयीन वेळेत शनिवारी तसेच रविवार दिवस वगळून सकाळी 11 ते 3 वेळ या ठिकाणी तुम्हाला मूळ पावतीसह तुम्हाला ठिकाणी जमा करायची आहेत. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला 10/10/2025पर्यंत तुम्हाला ठिकाणी फॉर्म जमा करायचा आहे. त्याचबरोबर विविध पदासाठी जाहिरात असल्यामुळे तुम्ही उमेदवार स्वतःची खात्री करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण वैध डॉक्युमेंटसहित संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये मित्रांनो, पहिली पोस्ट आहे सल्लागार, वरिष्ठ सल्लागार. यासाठी एकूण एकच जागा, 20,000 रुपये पे स्केल लागणार आहेत. यासाठी मित्रांनो, मान्यताप्राप्त विद्यापीठाची DM DNB मधून डिग्री आणि 5 वर्षाचा क्लिनिकचा अनुभव लागणार आहेत. त्याचबरोबर दहावीमध्ये किमान 50% मराठी विषयात मार्क पाहिजे. त्याचबरोबर काउन्सिल रजिस्ट्रेशनसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत नेफ्रोलॉजिस्टिक्स. यासाठी एकच जागा, एकूण 10,000 1 लाख रुपये पगार आहे. यासाठी मित्रांनो, विद्यापीठाची नेफ्रोलॉजिस्टमधून डिग्री, त्याचबरोबर उच्चतम 12 म्हणजे दहावीला 50% मार्क्स लागणार आहेत आणि काउन्सिलरचे रजिस्ट्रेशनसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर एक्सपिरियन्ससुद्धा लागणार आहे. पुढचा आहे तो रक्त संक्रमण अधिकारी, 90,000 रुपये पे स्केल असणार आहेत. ह्यासाठी उमेदवारांनी मेडिसिन MD पॅथॉलॉजीमधून डिग्री, त्याचबरोबर जे मेडिकल रिलेटिव्ह असतात त्याचा अनुभव, मराठी 50% मार्क्स लागणार आहेत आणि महाराष्ट्र काउन्सिलचे रजिस्ट्रेशनसुद्धा लागणार. पुढची पोस्ट आहे मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट. यासाठी दोन जागा, 50,000 रुपये पे स्केल असणार आहेत. यासाठी विद्यापीठाची MDमधून डिग्री, त्याचबरोबर 50% मार्क्स मराठीमधून दहावीला लागणार आहेत आणि महाराष्ट्र काउन्सिल रजिस्ट्रेशन लागणार आहेत आणि एक्सपिरियन्स लागणार आहे. पुढची पोस्ट आहे भौमितिकशास्त्र, एकूण एकच जागा, 50,000 रुपये पे स्केल असणार आहेत. मान्यता विद्यापीठाची फिजिक्स या विषयाची MSमधून डिग्री लागणार आहेत. मग डिप्लोमा इन रेडिओग्राफी फिजिक्समधून लागणार आहेत किंवा जे MSc medical physics असतात ते लागणार आहेत आणि महाराष्ट्र काउन्सिल रजिस्ट्रेशन आणि एक्सपिरियन्स लागणार. पुढची पोस्ट आहेत कनिष्ठ व्यवसाय उपचार तज्ज्ञ, यासाठी एकच जागा, 40,000 रुपये स्केल, BSc OT technician लागणार आहे. त्याचबरोबर दहावीला मराठीमध्ये 50% आणि एक्सपिरियन्स लागणार आहे. त्याचबरोबर काउन्सिलची रजिस्ट्रेशनसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे दूरदर्शन चालक, यासाठी एकच जागा, 18,000 रुपये पे स्केल असणार आहेत. उमेदवारांनी माध्यमिक चार म्हणजे 12वी उत्तीर्ण आणि जो कोर्स असतो तो कोर्स लागणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांना मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा लिहिता वाचता येणार आहेत आणि दहावीला 100 मार्काची मराठी आणि इंग्रजी भाषेचा नॉलेज पाहिजे. त्याचबरोबर डेटा एंट्री ऑपरेटर यासाठी एकूण 30 जागा, सर्वाधिक ह्या पदासाठी जागा आहेत. 18,000 रुपये पे स्केल लागणार आहेत. यासाठी मित्र तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य, विज्ञान, कला शाखेची पदवी बरोबर मराठी आणि इंग्रजी 100 मार्कात दहावीला विषय पाहिजे आणि मराठी इंग्रजी टायपिंगसुद्धा लागणार आहेत. पुढची पोस्ट आहे एक्सरे सहाय्यक, ह्यासाठी एकूण 10 जागा, 16,000 रुपये पे स्केल लागणार आहेत. 12वी बरोबर तुम्हाला या ठिकाणी एक्सरेचा कोर्स, त्याचबरोबर डिप्लोमासुद्धा चालू शकतो आणि मराठी आणि इंग्लिश 100 मार्काची दहावीला आणि जो एक्सपिरियन्स लागणार आहे. त्याचबरोबर पुढच्या येतो या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक, 18 जागा आहेत, 16,000 रुपये पे स्केल. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची केमिस्ट्री, सूक्ष्मजीवशास्त्र, बायोलॉजी, बायोकेमिस्ट्रीमधून डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर दहावी आणि दहावीसाठी मराठी आणि इंग्रजीमधून 50 100 मार्काचा विषय लागणार आहे आणि एक्सपिरियन्ससुद्धा लागणार आहे. पुढचा येतो ECG, एकच जागा, 18,000 रुपये पे स्केल असणार आहेत. 12वीला बरोबर कार्डिओ टेक्नॉलॉजीचा ITI किंवा डिप्लोमा असतो तो आणि BSc in physics लागणार आहेत नसेल तर आणि या ठिकाणी एक्सपिरियन्स लागणार आहे. पुढचं पोस्ट आहेत ARC सल्लागार, यासाठी एकच जागा, 50,000 रुपये पे स्केल असणार आहेत. MA MPhil लागणार आहे, एक वर्ष एक्सपिरियन्स आणि नोंदणी लागणार आहे. 100 मार्काची मराठी आणि 100 मार्क इंग्रजी दहावी पास लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत ऑर्थोटिक्स, यासाठी तंत्रज्ञासाठी एकच जागा, 20,000 रुपये पे स्केल लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची BPमधून डिग्री म्हणजे बॅचलर इन पदवीमधून डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर दहावीला मराठी 100 आणि इंग्रजी 100 मार्काची तुम्हाला जे एज्युकेशन लागणार. त्याचबरोबर काउन्सिल रजिस्ट्रेशनसुद्धा लागणार आहे. काही पदासाठी MSIDसुद्धा लागणार आहे. त्यासाठी OMR असणार मित्रांनो, ओपनचं OMR 18 ते 38 वर्षे, कास्टमध्ये असेल तर वयाची सवलत असणार आहे. मुलाखत असणार मित्रांनो तुम्हाला मुलाखत बाह्य नायर धर्मा या ठिकाणी तुमची मुलाखत असणार. यासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म 1/10/2025पासून ते 10/10/2025पर्यंत फॉर्म आहे. फी असणार मित्रांनो तुम्हाला 933 रुपये एवढी फी असणार आहे. त्याबरोबर तुम्हाला कंत्राटसुद्धा जर पदभरती असल्यामुळे तुम्हाला त्यानंतरसुद्धा परमनंट केलं जाणार आहे. यासाठी मित्र तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म आहे, तो कशा पद्धतीने भरला जातो हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये तुम्ही पदाचं नाव लिहायचं आहे, उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते आणि दिनांक लिहायचे. त्याचबरोबर संपूर्ण फॉर्म मराठीमधून भरायचा आहे. तुमचं आडनाव प्रथम नाव लिहायचं आहे, भ्रमणध्वनी, मेल ID, कायमस्वरूपी पत्ता, पत्रव्यवहाराचा पत्ता, पदाचे नाव, कोणत्या पदासाठी अर्ज करायचा, शैक्षणिक अर्हता, जन्मतारीख, वय वर्ष किती वर्ष पूर्ण झालं ते लिहायचं आहे. त्याचबरोबर तारीख लिहायची आहे, सोबत दिनांकसुद्धा लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बायोडाटा स्वरूपातसुद्धा माहिती आहे. त्यामध्ये आडनाव, प्रथम मराठीत नाव, वडिलांचे संपूर्ण नाव, विवाहापूर्वीचे नाव, महिलांकरिता असेल तर लिहा, नसेल तर डॅश मारा. पत्ता लिहायचा आहे, email ID, gender male female, त्याचबरोबर जन्मतारीख आणि तुम्ही फॉर्मवरती किती वर्ष पूर्ण झाले ते लिहायचं आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतामध्ये 10वी, 12वी, डिग्री, PG किंवा जे काय असलं त्याचं बोर्डाचं नाव, एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी, मराठीमध्ये किती मार्क, इंग्रजीमध्ये किती मार्क्स आणि उत्तीर्ण झाल्याचं वर्ष लिहायचं आहे. त्याचबरोबर अनुभव असला त्याचा तपशील लिहायचा आहे. स्थानिक पोलीस पत्ता म्हणजे पोलीस ठाण्याचा पत्ता लिहायचा आहे. त्याचबरोबर तुमची हाईट किती आहे ते वय, वजन वगैरे ते लिहायचं आहे. त्याचबरोबर वर्णदृष्टीसुद्धा लिहायचं आहे आणि जखमसुद्धा लिहायचं आहे. त्याचबरोबर एक्सपिरियन्समध्ये या ठिकाणी महिला, यामध्ये मित्रांनो तुम्हाला MSCIT वगैरे काय असल्यास येस किंवा नो करा, टायपिंग असल्यास येस किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर उमेदवार सद्यस्थितीत कार्यरत असल्यास येस किंवा नो किंवा असल्यास त्याचं नाहरकत प्रमाणपत्रसुद्धा द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्यावरती कुठला गुन्हा वगैरे काही नोंद नाही का किंवा येस किंवा नो करायचं आहे. उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे, दिनांक ठिकाण टाकायची आहे. ओके, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.